Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आंब्याचा सीझन आला की सगळीकडे फक्त आंब्याचं वेड दिसतं, पण तुम्हाला माहीत आहे का, आंबा खाल्ल्यावर काही विशिष्ट पदार्थ खाल्ले तर ते आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतात. आज आपण जाणून घेणार आहोत अशा 15 गोष्टी ज्या आंबा खाल्ल्यावर खाणं टाळलं पाहिजे. चला तर पाहूयात या 15 गोष्टी कोणत्या आहेत. टीप क्रमांक 1, पाणी, विशेषतः थंड पाणी. आंबा खाल्ल्यावर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रियेवर वाईट परिणाम होतो. टीप क्रमांक 2, दूध. आंबा आणि दूध एकत्र खाल्लं तर ॲसिडिटी किंवा स्किन प्रॉब्लेम होऊ शकतात. टीप क्रमांक 3, आंबट पदार्थ जसं की चिंच, लिंबू, दही यामुळे पोटात गॅस किंवा अपचन होऊ शकतं. टीप क्रमांक 4, मासे किंवा मांसाहार. आंबा खाल्ल्यानंतर लगेच मासे किंवा मांसाहार केल्यास काहींच्या शरीरात रिॲक्शन होऊ शकते. त्वचेवर पुरळ किंवा इतर ॲलर्जिक रिॲक्शन येऊ शकते. टीप क्रमांक 5, कोल्ड ड्रिंक्स किंवा सोडा. आंब्यामध्ये नैसर्गिक साखर भरपूर असते, त्यावर सोडा घेतल्यास गॅस, ॲसिडिटी आणि पचन बिघडू शकतं. टीप क्रमांक 6, आमटी, तिखट पदार्थ. आंब्याच्या गोडपणावर तिखट किंवा मसालेदार पदार्थ घेतल्यास शरीरात उष्णता वाढू शकते आणि त्यामुळे तोंड येणे, पोटात जळजळ होणं किंवा उलट्या होऊ शकतात. टीप क्रमांक 7, अंडी. विशेषतः आंबा आणि अंड्याचं एकत्र सेवन काही जणांमध्ये स्किन ॲलर्जी, पिंपल्स किंवा उष्णतेचा त्रास निर्माण करू शकते. टीप क्रमांक 8, सुपारी आणि तंबाखू. हे पदार्थ आंब्याच्या उष्णतेसोबत घेतल्यास तोंडात फोड येणे किंवा गॅस्ट्रिक इश्यूज होऊ शकतात. टीप क्रमांक 9, उपाशीपोटी आंबा खाणे. खूप लोक सकाळी उपाशीपोटी आंबा खातात, पण हे पित्त वाढवू शकतं. नेहमी काहीतरी हलकं खाल्ल्यानंतरच आंबा खावा.
टीप क्रमांक 10, लोणचं. आंबा आणि तेलकट लोणचं एकत्र खाल्ल्यास शरीरात उष्णता वाढते, त्यामुळे गॅस्ट्रिक इश्यूज किंवा घशाचा त्रास होऊ शकतो. टीप क्रमांक 11, आंबट फळं, उदाहरणार्थ संत्र, मोसंबी, लिंबू हे आंब्यासोबत किंवा लगेच नंतर खाल्ल्यास पचनावर ताण येतो, स्किन रिॲक्शनसुद्धा होऊ शकतात. टीप क्रमांक 12, गरम चहा किंवा कॉफी. आंबा खाल्ल्यावर लगेचच गरमागरम चहा किंवा कॉफी घेतल्यास आम्लपित्त होण्याची शक्यता वाढते. टीप क्रमांक 13, ताबडतोब झोपणे. बरेच जण आंबा खाल्ल्यानंतर लगेच झोपतात, तर हे लगेच झोपणं टाळा, त्यामुळे अन्न नीट पचत नाही आणि गॅसचा त्रास होतो. टीप क्रमांक 14, कारलं. आंबा खाल्ल्यानंतर कारलं खाणं टाळावं. आंब्यानंतर कारलं खाल्ल्यामुळे तुम्हाला मळमळ, उलटी आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. टीप क्रमांक 15, पचनाच्या तक्रारी असणाऱ्यांनी गरम पाणी आणि हिंग. आंबा खाल्ल्यानंतर हलकासा हिंग टाकलेलं गरम पाणी प्यायल्याने पचन सुधारतं.